संभाव्य पुराच्या शक्यतेने केंद्रीय जल आयोग अलर्ट मोडवर असून कृष्णा नदीतील पाणी पातळी व प्रवाहाचे 24 तास मोजमाप सुरू आहे. मिरजेत नदीतून प्रतिसेकंद 1 लाख क्युसेक्स वेगाने कर्नाटकाकडे पाण्याचा प्रवाह सुरू असल्याने सांगण्यात आले आहे. अलमट्टी धरणातून 2 लाखाने विसर्ग सुरू असून कोयनेतून मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्यास अलमट्टीचा विसर्ग आणखी वाढवावा लागणार असल्याचे सांगण्यात आले. मिरजेजवळ अर्जुनवाड येथे जल आयोगाच्या केंद्रामार्फत ADCP acoustic Doppler current प्रोफाईलवर या उपकरणाद्वारे पर्जन्य मोजमाप, नदीपात्रातील पाण्याचा प्रतिसेकंद प्रवाह, पाण्याची खोली मोजण्यात येत आहे. कृष्णा नदीला उपनद्या मिळतात तेथे कराड, नांद्रे, तेरवाड, कुरुंदवाड, सदलगा येथेही पाण्याची खोली व प्रवाहाचे मोजमाप करण्यात येत आहे. पाण्याची पातळी प्रवाहानुसार कोयना व अलमट्टी धरणातील साठा व विसर्ग यासाठी जल आयोगाकडून समन्वयाचे काम सुरू आहे. मिरजेत कृष्णा घाटालगत शिरोळ हद्दीत अर्जुनवाड येथे केंद्रीय जल आयोगाचे केंद्रातील कर्मचारी 24 तास नदीपात्रातील पाणी पातळी व प्रवाहाचे मोजमाप करीत आहेत. जल आयोगातर्फे ADCP या मशीनद्वारे पावसाळ्यात जूनपासून 4 महिने प्रतिसेकंद पाण्याचा प्रवाह, पाण्याची खोली मोजण्यात येते. मिरजेत सध्या 43.5 फूट पाणी पातळी असून धोका पातळी 57 फुटांवर आहे. मिरजेतून प्रतिसेकंद 1 लाख क्युसेक वेगाने शिरोळच्या दिशेने पाण्याचा प्रवाह आहे. पुढे पंचगंगेसह कर्नाटकात घटप्रभा व इतर उपनद्यांचा प्रवाह कृष्णा नदीत येत आहे. कोयना धरणातून अद्याप मोठा विसर्ग सुरू नाही. मात्र कोयना धरणात 2 दिवसात 80% पाणीसाठा झाल्यानंतर तेथून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू होणार असल्याने अलमट्टीतून विसर्ग आणखी वाढवावा लागणार असल्याचे सांगण्यात आले. पुराचा धोका टाळण्यासाठी आयोगाचे कर्मचारी सक्रिय असून कोयना ते अलमट्टी धरणापर्यंत नदीचे सर्वेक्षण व पाणी पातळीवर लक्ष ठेवण्यात येत आहे. पाणी पातळी व प्रवाह वाढल्यास आवश्यकतेनुसार धरणातून विसर्ग सुरू करण्याच्या व विसर्ग थांबवण्याच्या सूचना आयोगाकडून कोयना व अलमट्टी धरणाचे नियंत्रण करणाऱ्या राज्यांच्या पाटबंधारे विभागांना देण्यात येत आहेत.